नमस्कार, मी बबनराव दळवी या कुरुंदा नगरीमधून या ठिकाणी आमदार साहेबांनी जे या ठिकाणी विकास कामं केली त्या संदर्भामध्ये मी या ठिकाणी आवर्जून सांगेल. मी कुरुंदा येथील रहिवासी असून नेहमीच त्यांचं या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन आहे. मागं या ठिकाणी कुरुंदा नगरीमध्ये शिबिर घेतली, जवळपास 100-150 महिलासाठी त्यांनी या ठिकाणी पगारीच्या माध्यमातून जे विधवा महिला होत्या, जे अपंग होत्या, त्यांना पगारीच्या माध्यमातून त्यांना पगारी सुरू केल्या. अशा अनेक उपक्रम आदरणीय राजूभाई नवघरे यांच्या माध्यमातून, त्यांच्या संकल्पेतून नेहमी या कुरुंदा आणि कुरुंदा परिसरामध्ये त्यांचं मोलाचा वाटा आहे. आणि प्रत्येक वेळी अडीअडचणीला, अशा ढगफुटीच्या वेळी असेल, अनेक त्यांनी राशन कार्डाच्या संदर्भ असेल, जात प्रमाणपत्र असेल, अशा अनेक शेकडो या कुरुंदा नगरीतील गोरगरीब असतील, प्रत्येक समाजाला घेऊन त्यांनी त्यांचं काम एका मोठ्या ताकदीने या ठिकाणी केलेलं आहे. नेहमीच त्यांचं या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे. मागच्या वेळेस जवळपास कुरुंदा नगरीमधून जवळपास 2,500 ते 3,000 माता भगिनीला देवदर्शन त्यांनी या ठिकाणी पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, अशा देवस्थानाचे त्यांना या ठिकाणी पूर्ण त्यांनी विश्वासानं पूर्ण आपल्या स्वतःच्या म्हणजे ताकदीवर, मेहनतीवर सर्व माता भगिनीला देवदर्शन घडवलं. खूप त्यांचे म्हणजे आभार मानणं तर शक्यच नाही, कारण शब्दच नाही असं त्यांचं एक या कुरुंदा आणि संपूर्ण कुरुंदा परिसरामध्ये त्यांचं नेहमीच या ठिकाणी मोठं योगदान आहे. तरी असंच त्यांचे या ठिकाणी पुन्हा कार्य सुरू राहो अशी त्यांचे आम्ही या ठिकाणी विनंती करत आहोत. धन्यवाद.